नमस्कार शेतकरी बांधवांनो, रब्बी पीक विमा दोन हजार पंचवीसचा जर तुम्हाला पाहिजे असेल तर हे काम करा, शंभर टक्के तुम्हाला पीक विमा इथं मिळणार. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सर्वप्रथम ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा रब्बीचा भरलेला आहे तर अशाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर रब्बी पीक विमा तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला हे काम तुम्हाला सर्वप्रथम करायचे आहे. सर्वप्रथम पहिले जे काम करायचे आहे त्यामध्ये तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. जवळच्या सी एस सी सेंटरवर जा किंवा तुम्ही घरबसल्या देखील तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म इथं भरता येणार आहे. तर पीक विमा पोर्टलवर जाऊन तुम्ही तुमचं बँकेचं पासबुक, आधार कार्ड, सातबारा, तर तुम्हाला तुमचा पीक विमा काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये गहू असेल, हरभरा असेल, ज्याचं तुम्हाला काढायचं असेल ते तुम्ही पीक विमा काढून घ्या. पीक विमा काढल्याच्या नंतर आता तुम्हाला तुमची ई पीक पाहणी करायची आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना खरीप असेल, रब्बी असेल तर ह्या सर्व पिकांसाठी लागू आहे. तर सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा इथं दिला जातो. दुसरी जे माहिती म्हणजे सातबारांना पीक माहिती अपडेट, म्हणजे तुमच्या सातबाऱ्यावर रब्बी पिकाची, आता तुम्ही जर खरीपचा जर पीक विमा भरलेला असेल तर खरीप पिकाची तुम्हाला त्याच्यावर नोंद असणे आवश्यक आहे. तर सातबाऱ्यावर रब्बी हंगामाची पीक नोंद असणे गरजेचे आहे. पीक नोंद नसेल तर तलाठी कार्यालयात जा आणि अपडेट करून घ्यायचं आहे. कुठे जायचं आहे? तलाठी कार्यालयामध्ये. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तर अशा शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी तुम्हाला करणे आवश्यक आहे, जेणेकरून पैसे हे थेट तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला पीक विमा भरायचा आहे, दुसरी गोष्ट म्हणजे ई पीक पाहणी करायची आहे. त्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे यामध्ये आधार लिंक तपासायचं आहे. म्हणजे तुमचं जे काही खातं आहे, खात्याला आधार लिंक नसेल तर तुम्हाला विमा दावा, विमा जे काही क्लेम आहे ते बसणार नाही आहे. बँक के वाय सी पूर्ण ठेवायची आहे, जेणेकरून तुमचा जो काही क्लेम आहे ते मंजूर झाल्यानंतर हे थेट तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा केले जाणार आहे. तर आता ज्यांचं नुकसान झालं असल्यास काय करावयाचे आहे तर ते आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम रब्बी पिकाचे नुकसान झाले असेल तर तात्काळ तुम्हाला तलाठी किंवा कृषी सहाय्यक यांना तक्रार करायची आहे. कोणाला करायची आहे? तलाठी किंवा कृषी सहाय्यकांना तक्रार करायची आहे. अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासाच्या आत तुमचा पंचनामा इथं झालाच पाहिजे. बहात्तर तासाच्या वर जर पंचनामा जर झाला तर तुम्हाला याचा एकही रुपया इथं मिळणार नाही, पंचनामा ते घेणार नाहीत. नुकसान अहवाल लि जे काही तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे, क्लेम मंजूर, पैसा डी बी टी खात्यामध्ये जमा केला जाईल. तर आता तुम्ही घरबसल्यासुद्धा चेक करू शकता की तुमचा पीक विम्याचं जे काही स्टेटस आहे ते मंजूर आहे, पेंडिंग आहे की रिजेक्ट झालेलं आहे. तर यावरती आपण आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. तर ज्यांना पैसे मिळालेले नसेल किंवा तुमच्या शेतामध्ये नुकसान झालेलं असेल त्यामध्ये हरभरा असेल, गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल किंवा सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, खरीप असो किंवा रब्बी असो, तर तुम्ही तलाठी कृषी सहाय्यकाशी संपर्क साधा किंवा त्यांना तक्रार करा की आमच्या शेतामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यानंतर जाहीर नुकसान जाहीर न केल्यास तर आता स्वतःच्या मोबाईलवरून क्रॉप इन्शुरन्सची ॲप्लिकेशन घ्यायची आहे, तर त्यामध्ये तक्रार करायची आहे. तर आता क्रॉप इन्शुरन्सची ॲप्लिकेशन घेऊन क्लेम म्हणजे तुम्ही तुमच्या पिकाची तक्रार कशा पद्धतीने करायची आहे यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. तर फोटो लोकेशन जे काही ऑटो अपलोड तुम्हाला करायचं आहे तर तिथं ऑप्शन येऊन जाईल. तर क्लेम का अडकतो म्हणजे तुमचे जे काही पैसे आहेत, जे काही तुम्ही क्लेम केलेलं आहे ते का अडकते ते आपण इथं पाहणार आहे. तर त्यामध्ये आधार मिस म्हणजे सातबारा तुमचा मिसमॅच म्हणजे सातबारा कधी कधी घेत नाही, म्हणजे सातबारा तुमचा जो आहे वेगवेगळा दाखवतो, त्यामध्ये मॅच होत नाही. त्यानंतर खाते आधार लिंक नाही म्हणजे तुमचं जे काही बँक पासबुक आहे त्याला आधार लिंक नसते. त्यानंतर चुकीचा I F C code तुम्ही टाकता, पीक नोंद वेगळी राहते. त्यानंतर पंचनामाचा रिपोर्ट लेट येतो, त्यामुळे सुद्धा तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं लेट येतात. तर आता पीक नोंद, प्रीमियम, पंचनामा, क्लेम, डी बी टी अशा प्रकारचं हे प्रोसेस आहे. सर्वप्रथम तुम्हाला पीक विम्याची नोंद करायची आहे, प्रीमियम, पंचनामा करायचा आहे, क्लेम करायचा आहे, पैसे खात्यामध्ये इथं जमा होईल. तर आता पीक विम्याची जे काही यामध्ये तुम्ही काढू शकता त्यामध्ये गहू असेल, हरभरा, चणे, ज्वारी, मका, भाजीपाला. तर जास्तीत जास्त काही जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या पिकांचा यामध्ये समावेश आहे पीक विम्याकरिता. तर आता कोणत्या जिल्ह्याची परिस्थिती, कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या परिस्थितीमध्ये पीक विमा तुम्हाला दिला जातो, त्यामध्ये अतिवृष्टी असेल, दुष्काळ असेल, गारपीट असेल, कीड व रोगामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले असेल, विजेचा जे काही धक्का असेल, नैसर्गिक आपत्तीमुळे, तर या कारणामुळे तुम्हाला तुमच्या पिकाचे संरक्षण व्हावे, संरक्षण जे काही तुमचे नुकसान झाल्यास तो तुम्हाला इथं भरपाई दिली जाते. त्यानंतर वादळ आहे, पूर आहे, ओलाव्याचा ताण आहे, पाण्याचा त्राण आहे, तर यामुळे तुम्हाला भरपाईची रक्कम दिली जाते. तर नुकसान नोंदवताना काय काळजी घ्यायची आहे म्हणजे तुम्ही तक्रार करता त्यावेळेस तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे, फोटो तात्काळ घ्यायचा आहे. म्हणजे तुमचं सोयाबीन असेल, कापूस असेल, गहू असेल, हरभरा असेल तर त्याचा तात्काळ नुकसानाचा फोटो घ्यायचा आहे. वेळ, दिनांक ते तुम्हाला लिहून ठेवायचे आहे. शेतातील नुकसान स्पष्ट दिसेल असं तुम्हाला फोटो अपलोड करायचं आहे. Location G P S on ठेवायचं आहे. पिकाचा टप्पा म्हणजे आता वाढ फुलो फुलोरामध्ये आलेला आहे, काढणीमध्ये आलेला आहे, ते तुम्हाला महत्त्वाचं आहे. तर आता ज्यामध्ये जर काढणीपर्यंत आलं आणि सर्वात जी जर तुमचं नुकसान जर झालं तर तुम्हाला जास्ती प्रमाणामध्ये भरपाई दिली जाते.
तर तक्रार नोंदवण्याची जी काही रसीद आहे ते तुम्हाला इथे घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही जे काही तक्रार केली तिथून तुम्ही रिसिप्ट घ्यायची आहे की तुम्ही तुम्ही हे तक्रार केलेली आहे. सगळ्यात जास्त क्लेम कोणाला मिळतो? आता क्लेम कोणाला सर्वात जास्त दिला जातो? ज्या शेतकऱ्यांनी पीक नोंदवलेली आहे, प्रीमियम वेळेवर दिलेला आहे म्हणजे भरलेला आहे, त्याचे सातबारावर स्पष्ट अपडेट आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या पिकाची नोंद केलेली आहे, बँक के वाय सी आणि आधार लिंक शंभर टक्के आहे, नुकसानीचे पुरावे नीट अपलोड केलेले आहेत, तर अशांना भरपाई दिली जाते. तर आता पीक नोंदवणे, प्रीमियम भरणे आणि नुकसान झाल्यानंतर सात बहात्तर तासाच्या आत तक्रार करणे. तुम्ही जर बहात्तर तासाच्या तक्रार केली तर तुमचा क्लेम इथं मंजूर होईल. त्यानंतर ही तीन पायऱ्या तुम्हाला केल्यास तर शंभर टक्के पीक विमा तुम्हाला इथे मिळणार आहे. पीक नुकसान झालं असेल तर पंचनाम्यासाठी लगेच तक्रार द्यायची आहे तुम्हाला, जर तुमच्या शेतामध्ये नुकसान झालेलं असेल तर. त्यानंतर अतिवृष्टी, गारपीट, पाऊस कमी जास्त, दुष्काळ, पाणी साचणे, वाऱ्यांमुळे नुकसान जर झालेले असेल तर काही नुकसान झालं तरी अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासाच्या आत तुम्हाला तुमची तक्रार करणे आवश्यक आहे. महसूल कार्यालय, तलाठी, कृषी सहाय्यक यांच्याकडे तक्रार तुम्हाला तुमची करायची आहे. तरी या संदर्भात तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे? तर रब्बी पीक विमा जर तुम्ही भरलेला असेल तर हे प्रोसेस तुम्हाला करायची आहे, जेणेकरून रब्बी पीक विमा हे तुम्हाला मिळेल. तर हे जे व्हिडिओ आहे आपण बघितलेला आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमची तक्रार करून घ्यायची आहे. ज्यांना कोणाला काही अडचण जात असेल तर यावरती सुद्धा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत, तक्रार कशा पद्धतीने करायची आहे याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर लगेच बघा. Thank you.